हेल्दी आणि टेस्टी अशी चिंच कढी. चिंच म्हणताच तोंडाला पाणी आलं ना? आणि हो, ही कढी आपण फक्त तीन साहित्यात बनवणार आहोत आणि याशिवाय यामध्ये आपण एकही थेंब तेल वापरणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिंच कढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बाजरीचं पीठ, गूळ, मी इथे एक ते दोन चिंच भिजवून घेतलेल्या आहेत, मीठ. प्रथम ज्या कढईमध्ये आपल्याला कढी करायची आहे त्या कढईत मी एक वाटी बाजरीचं पीठ हे स्वच्छ चाळून घेतलेलं आहे, ते आपण कढईत टाकून घेऊ. नंतर यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेते आहे, जेणेकरून त्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. त्यानंतर यात मी अजून दोन ग्लास पाणी टाकत आहे. आपण जी चिंच भिजवून घेतलेली होती ती मी गाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घेतलेली आहे. ही साधारण चार चम्मच आहे. त्यातलं थोडं पाणी मी उरवलेलं आहे. जर आपल्याला आंबटपणा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. स्वादानुसार मीठ, शेवटी गूळ. गूळ हा मी बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो. गूळ मी इथे अर्धा वाटी टाकत आहे. हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे व यानंतर हे मिश्रण आपण गॅसवर ठेवणार आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे.
हे जे कढीचं मिश्रण आहे ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते तळाला चिकटणार नाही. मी इथे जे एक चम्मच चिंचेचं पाणी उरवलं होतं ते पुन्हा टाकते आहे, कारण मला थोडा आंबटपणा कमी वाटत होता म्हणून. तुम्ही बघू शकता आपल्या कढीला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने एक दोन मिनिट आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली कढी खाली लागणार नाही. बघू शकता किती छान कढी दिसते आहे आणि ही आमच्या गावाकडची स्पेशल कढी आहे. बघू शकता अशा पद्धतीने कढीची कन्सिस्टन्सी झाली म्हणजे समजायचं आपली कढी तयार आहे. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.